मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पंचांग आजचे मी आपणास आता सांगत आहे. मित्रांनो, आज दिनांक 24 जून 2024, शनिवार शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. मध्यरात्री 1:24 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तराषाढा नक्षत्र आहे. दुपारी 3:54 श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. सकाळी 11:51 वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वरीच करण आहे. दुपारी 2:27 विष्टीकरणाला सुरुवात आणि मध्यरात्री 1:24 बहुकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. सूर्योदय सकाळी 6:04 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7:18 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हर ओम शिव शिव शंभो रात्मी प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुग प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1946 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणी ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्ष सोमवार वासरे उत्तराषाढा नक्षत्र ऐंद्र योगे वनिस करणे तृतीया शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मेकडा मोपात दुरित क्षेत्र श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 51 मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख आवश्यक आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपणापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले आहेत दिनांक 25, 26, 28, 29, 30. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 25. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 24, 26, 28, 30. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26, 27, 30. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26, 28, 29, 30. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 30. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 29. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त आहे दिनांक 1 जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 30. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपली जबाबदारी वाढते. अशा मूर्तीवर आपल्याला दररोज अभिषेक करणे क्रमप्राप्त ठरते. जर आपण अभिषेक करत नसाल तर प्राणप्रतिष्ठित करूनही अशा मूर्त्या नंतर खंडित होतात आणि त्यांना आपल्याला विसर्जन करावं लागते. तेव्हा मूर्त्यांची गरज असेल तरच आपण घरी किंवा मंदिरात प्राणप्रतिष्ठा मूर्तींची करावी, अन्यथा करू नये. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या पूजेमध्ये काही व्यत्यय येणार नाही. दिनविशेष आता पाहूया मित्रांनो पंचांगातील इतर काही माहितीच्या दरम्यान. प्रथम पंचांग शुद्धी मित्रांनो, दुपारी 12 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो, दुपारी 3 वाजून 54 मिनिटांपर्यंत मृत्यूयोग आहे. या मृत्यूयोगाची सांगड नवीन बालकांच्या जन्माशी आहे. हा अशुभ योग असल्यामुळे याची शांती करणे 12व्या दिवशी पंडितामार्फत आपल्या घरी गरजेचे आहे, कारण हा चालू पंचांगामध्ये दिला जातो, पुढील पंचांगात हा योग दिला जातो, त्यामुळे आपण विसरून जातो. बालकाच्या जीवनात अनेक सुखदुःखाचे प्रसंग येतात. या वेळेनंतर अमृत योग सुरू होत आहे. हा चांगला योग आहे. यात आपण जे काही काम कराल ते अमृतापणे आपल्याला फळ मिळण्याची शक्यता आहे. पण याआधीच 2:27 भद्रा योग सुरू होत आहे. हा अशुभ योग आहे. या काळामध्ये शक्यतो महत्वाची जी कामे ती करू नका, कारण राहूच्या प्रभावामुळे ही असफल ठरण्याची शक्यता राहते. इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. अग्नी पृथ्वीवर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार, जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत. या वेळेत देखील आपल्याला महत्वाचे कामे टाळायची आहेत, कारण राहूच्या प्रभावाखाली ती अयशस्वी होण्याची शक्यता जास्त असते. ती इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी या पंचांगाची सांगता करत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम श्री महादेव.